नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत रवळगाव या ठिकाणी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथे. आपण बघू शकता की आपण एक महिन्यापूर्वी या दोडक्याच्या प्लॉटला एक सॉईल केअर लिक्विड, एक ॲग्रीग्रो, एक ह्युमिक गोल्ड आणि त्यासोबत क्रॉप केअरचा आपण दर पंधरा दिवसांनी फवारा घेतलेला आहे आणि दोन वेळेस आपण याला सॉईल केअर लिक्विड ड्रिंचिंग पद्धतीने दिलेला आहे. हा दोडक्याचा प्लॉट तुम्ही पाहू शकता की तुम्ही इथं फ्लावर सेटिंग बघू शकता. एका एका वेलाला आहे आपण एक वीस ते पंचवीस फुलं आलेले आहेत आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे बघा एकदम फुटवे जबरदस्त फुटलेले आहेत. आपण बघू शकता हे पानाची साईज आणि त्याची ग्रीनरी एकदम अप्रतिम रिझल्ट आहे. आपण बघू अ, पहा इथं एक फ्लावरिंग सेटिंग बरोबर आपण फ्रूट सेटिंग हे जबरदस्त झालेले आहे. एकदम प्लॉट सगळा हिरवागार आहे. एक आपण बघू शकता की हे, अ, याला दोडके पण आलेले आहेत आणि त्याची तुम्ही आपण क्वालिटी बघू शकता, कुठं कीड नाही आहे, काय नाही, एकदम अप्रतिम क्वालिटी आलेली आहे. आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी इनरूट्स हॉरिझन कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरा. कमी खर्चात आणि दर्जेदार उत्पादन आपण काढू शकतो या ठिकाणी. धन्यवाद.